शिर्डी आणि पंचक्रोशीच्या वतीने राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवर शिर्डी आणि पंचक्रोशीतील सर्व समाज, मान्यवर पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये शिर्डीत विशेष सभा घेण्यात आली. यामध्ये महसूल मंत्री विखे पाटील यांचा सत्कार समारंभ दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्याचं ठरलंय. हा समारंभ ऐतिहासिक व्हावा या उद्देशानं ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये तीन विषयांबद्दल प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. यात दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सोसायटी प्रांगणात महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार समारंभ, दुसरा विषय एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारीला रामकथा आयोजित करण्यात आली आहे. तर तिसरा विषय म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साई परिक्रमा हा शिर्डीकरांचा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या तिन्ही उपक्रमांबद्दल नियोजित बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. तसेच सर्व शिर्डीकरांना माहिती व्हावी या हेतून ही सभा पार पडली. महसूल मंत्री विखे पाटील यांच्या स्वागत समारंभात सर्वांना सहभागी करून घेण्यासाठी शिर्डीसह पंचक्रोशीतील दहा गावांच्या दहा सरपंचांना स्वागत समितीसाठी निमंत्रित करण्यात आले. तर शिर्डीमध्ये एकोणतीस समाज असून त्या समाजाला सत्कार समितीचे नियोजक आयोजक म्हणून जबाबदारी आणि मान देण्यात आलाय. तब्बल एकसष्ट जेसीबीच्या माध्यमातून नामदार विखे पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. शिर्डीच्या विकासासाठी विखे पाटील यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांच्या योगदानाबद्दल स्वागत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. सर्वधर्म समभाव सबका मालिक एक हा संदेश देखील देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते आणि माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी अधिक सांगितलंय.
नागरी सत्कार होणार आहे, कसं आयोजन आता या बैठकीमध्ये करण्यात आलं?
आज आम्ही शिर्डी आणि शिर्डी पंचक्रोशीतली जे सात आठ गावं आहे त्या गावातल्या सरपंचांना बोलून आणि शिर्डीतल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्याच्यामध्ये अभयभाई शेळके असतील, कमलाकर भाऊ कोते असतील, अनेक मान्यवर, दिगुनाना कोते होते, बाबासाहेब पाटील कोते होते, सचिन भाऊ तांबे होते, अनेक पदाधिकारी, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि शिर्डीतील बांधव एक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा यांचा कार्यक्रम एक चांगल्या प्रकारचा ऐतिहासिक व्हावा यासाठी हे मिटिंगचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस जानेवारी रोजी रामकथेचं आयोजन केलं. त्या संदर्भात तो विषय लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी हे आयोजन करत असताना त्याचबरोबर तेरा फेब्रुवारीला एक साई परिक्रमा म्हणून जे आयोजन करतात त्या आयोजनाचं पण नियोजन करण्यासाठी, या तिन्ही प्रकारचं नियोजन करण्यासाठी आपण आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. नामदार साहेबांनी महसूल मंत्री झाल्यानंतर छोटे मोठे कार्यक्रम आम्ही तसे वैयक्तिक जाऊन केलेले आहे, पण साहेबांनी जे दिलेलं योगदान आहे शिर्डी शहरासाठी आणि परिसरासाठी ते योगदान महत्त्वाचं आहे आणि त्या योगदानाचं महत्त्वाचं असल्यामुळं तो कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्ही आजची मीटिंग कॉल केली होती आणि ह्या मीटिंगला कॉल करण्यासाठी सगळ्या समाजाचे लोक असताना बरोबर तर साहेबांचं एकसष्ट जे सी बीनी पुष्प पुष्पवृष्टीच्या दृष्टीने आम्ही स्वागत करणार आहे. भैयासाहेब असतील, मी असेल, कमलाकर भाऊ असेल, बाबासाहेब आप्पा कोते असतील, दिगुनाना कोते असतील, अनेक मान्यवर, बऱ्याच प्रकारचे मान्यवर काही नवीन काहीतरी करायचं म्हणून कार्यक्रम करणार नाही, पण तो यशस्वी कसा येईल या प्रकारच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आजची मिटिंगचं आयोजन केलं. यामध्ये सत्कार समिती एक केली, एक स्वागत समिती केली, एक स्वागत उत्सुक समिती केली. त्या स्वागत समितीमध्ये शिर्डी आणि परिसरातील लोक आहेत त्यांना मान दिलेला आहे आणि स्वागत समितीमध्ये जे आमच्या एकोणतीस समाजाचे लोक आहेत त्या प्रत्येकाला समाजाला तो मान त्यांना देण्याचं काम आम्ही सगळ्या मिळती केलेलं आहे. आणि स्वागतोत्सुकमध्ये आमचे राहिलेले समजा कोते असतील, गोंदकर असतील, शेळके असतील, शिंदे असतील, अनेक जगताप असतील, अनेक परिवारातील लोक असतील, छोटे मोठे सगळेच त्या सगळ्यांना स्वागतोत्सुक कमिटीमध्ये टाकलेलं आहे. आम्ही सगळ्या मान्यवरांनी असं ठरवलं, भैयांचं आणि माझं आणि कमलाकर भाऊंचं, बाबासाहेब आप्पा कोते अनेक मान्यवरांचं बोलणं झालं का यावेळेस लोकांनी साहेबांचा सत्कार केला, शिर्डीकरांनी पण सत्कार केला पाहिजे. भविष्यकाळात साहेबांना जो अपेक्षित आहे बाबांचा सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक, हा संदेश तिथपर्यंत देण्याचं आम्ही काम करणार आहोत.
बापू, आज कसं वाटलं? सर्व पक्षीय ग्रामस्थ या मीटिंगसाठी हजर राहिले, काय वाटलं एकंदरीत तुम्हाला?
हा एक वैयक्तिक एकट्याचा कुठल्या प्रकारचा कार्यक्रम नाही, हा सार्वजनिक कार्यक्रम आहे. हे दोन्ही तिन्ही कार्यक्रम हे सार्वजनिक कार्यक्रम आहे. मग त्यामध्ये ती रामकथा असेल, ती शिर्डी आणि शिर्डी आणि परिसराची आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा कार्यक्रम घ्यायचा आहे तो आणि शिर्डी परिसराचा आहे. परिक्रमा ती आणि शिर्डीची आणि साईभक्तांची, या सगळ्यांचा कार्यक्रम घेतल्यानंतर आज जी लोकांची उपस्थिती आहे त्याच्यामुळं खूप चांगला आनंद वाटला.
विकास कामं शिर्डी शहरात व परिसरासाठी केलेले आहेत. करोडो रुपयाचे असे विकास कामं करत असताना शिर्डीकरांनी कुठली मागणी न करता साहेबांनी महसूल मंत्रीपद मिळाल्यानंतर या सगळ्या अडचणी लक्षात घेता करोडो रुपयाचे कामं या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. आणि शिर्डीला फायदा होतो असं नाही तर परिसरातील सुद्धा आसपासच्या गावांना त्याचा फायदा सातत्याने होत असतो. म्हणून साहेबांचा एक नागरी सत्कार व्हावा म्हणून बापू आम्ही सगळे शिर्डीतील सर्व नेते जा एका ठिकाणी चर्चा केली आणि साहेबांची वेळ घेतली. हा सत्कार होत असताना परिसरातील सर्वच
पंचक्रोशी.
नेते असतील, सरपंच असतील, चेअरमन असतील व शिर्डी शहरातील सर्वच आदरणीय सर्वच प्रमुख कार्यकर्ते असतील, या सर्वांना घेऊन हा नागरी सत्कार करणार आहोत. आणि प्रामुख्यानं एका पाठोपाठ तीन असे सार्वजनिक कामं किंवा सार्वजनिक आपण ह्या ठिकाणी कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. एक आहे राम कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे एकवीस ते चोवीस, त्यानंतर सव्वीस तारखेला सायंकाळी नामदार साहेबांचा नागरी सत्कार आहे आणि तेरा तारखेला तेरा फेब्रुवारीला आम्ही परिक्रमेचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर ह्या ह्या सर्व कार्यक्रमासाठी आपण संख जास्त संख्येने उपस्थित राहावं व नामदार साहेबांचा जो सत्कार आहे तो सत्कार यशस्वी व मोठ्या प्रमाणात व्हावं असं आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. की आम्ही राजकीय विरोधक आहोत, आम्ही नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, विकास कामं करतो. बापूंनी विकास कामं केलेली आहे, काही आम आमच्या मिसेसच्या काळात पण झालेले आहेत आणि दोघांनाही विकासाची आवड आहे. पण काही ठिकाणी आमचे विचार जमत नाही म्हणून आम्ही सातत्याने साहेबांबरोबर राहून सुद्धा ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस आम्ही विरोधात असतो. पण आता ज्या ठिकाणी साहेबांचा सत्कार आला त्या ठिकाणी ते आमच्या आपल्या सगळ्यांसाठी पिता समान आहेत आणि आम-, आमची जबाबदारी जी आहे ती त्यांचा मान सन्मान ठेवायची आहे. आणि आपण नेहमी बघितलेलं असेल, शिर्डी ज्यावेळेस संकटात येते, शिर्डीत अडचणी तयार होतात, परिसरात अडचणी तयार होतात, आम्ही सगळेजण एकत्र येत असतो. सुखाला दुःखाला सगळ्याच गोष्टीला आम्ही एकत्र येत असतो. आणि एवढं ही गोष्ट पण मान्य करतो की माझे तरुण मित्र दत्तू पाटील कोते, दत्ता कोते भावी नगरसेवक, ते सातत्याने सांगत असतात की बाप्पू बाजीराव पाटील कोते आहेत आणि अभय भैया हे हरिभाऊ शेळके आहेत, मग हरिभाऊ पा आणि बाजीराव पाटील ही जोड आहे असं ते नेहमी सातत्याने म्हणत असतात. आणि ते, ते जे बोलतात ते तसं ह्या युगामध्ये तसं काय ते खोटं आहे असं मी काय मानत नाही.
या बैठकीसाठी सर्वपक्षीय पदाधिकारी राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आले होते. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.